अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे खंदे समर्थक असलेले राहुल पावडे यांची स्थायी समितीच्या सभापतीपदी तिसऱ्यांदा निवड करण्यात आली. तर झोन एकमध्ये प्रशांत चौधरी, दोनमध्ये कल्पना बगुलकर आणि तीनमध्ये शिवसेनेचे सुरेश पचारे यांची सभापती म्हणून निवड करण्यात आली. आज महापालिकेच्या राणी हिराई सभागृहात निवडणूक प्रक्रिया पार पडली. चंद्रपूर महानगरपालिकेत भाजपची सत्ता आहे. शिवसेना, मनसे आणि अपक्ष नगरसेवकांनीही भाजपला समर्थन केले आहे. मागील दोन वर्षांपासून स्थायी समितीचे सभापतीपद राहुल पावडे यांच्याकडे आहे. सभापती पदाचा कार्यकाळ संपणार असल्याने अनेकांनी या पदावर डोळा ठेवून फिल्डिंग लावली होती. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पुन्हा तिसऱ्यांदा पावडे यांच्या नावाला समर्थन दिले. त्यामुळे पावडे यांनी सभापती पदाची हॅट्रिक साधली. नगरविकास आघाडीचे दीपक जयस्वाल यांनी अर्ज मागे घेतल्याने बिनविरोध निवडीची घोषणा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली. झोन क्रमांक एक आणि दोनमध्ये भाजप आणि मित्रपक्षांचे संख्याबळ जास्त आहे. त्यामुळे या दोन्ही झोनमध्ये मागील दोन वर्षांपासून भाजपकडे सभापतीपद आहे. यावर्षी झोन एकमध्ये प्रशांत चौधरी, दोनमध्ये कल्पना बगुलकर या भाजप नगरसेवकांनी सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. तर झोन क्रमांक तीनमध्ये शिवसेनेचे गटनेता सुरेश पचारे आणि काँग्रेसचे अमजद अली यांच्यात निवडणूक झाली. यावेळी पचारे यांना अकरा तर अली यांना सहा मते मिळाली. बी एस पीचे नगरसेवक बंटी परचाके, सुधीर कारंगल, धनराज सावरकर मतदान प्रक्रियेला अनुपस्थित होते. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, हंसराज अहिर, आमदार नाना शामकुळे, जिल्हा परिषद अध्यक्ष देवराव भोंगळे, महापौर अंजली घोटेकर, उपमहापौर अनिल फुलझेले, माजी महापौर राखी कंचर्लावार, नगरसेवक संजय कंचर्लावार, रवी आसवानी, वसंता देशमुख, संदीप आवारी, सुभाष कासमगट्टुवार, राहुल घोटेकर, सविता कांबळे, छबू वैरागडे, रत्नमाला सोयाम, वंदना जांभूळकर, शीतल गुरनुले, सीमा रामेडवार यांनी नवनियुक्त सभापतींचे अभिनंदन केले.
साधारणतः स्थायी समिती सभापतीची सलग तिसऱ्यांदा माझी आज निवड झालेली आहे. आमचे जिल्ह्याचे आदरणीय नेते, महाराष्ट्र राज्याचे अर्थनियोजन व वनमंत्री, आमचे आधारस्तंभ, आमचे सर्वस्व आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या आशीर्वादाने व आमच्या आदरणीय नेत्यांच्या आशीर्वादाने आज तिसऱ्यांदा निवड झाली असताना निश्चितपणे मागील दोन वर्षाच्या कार्यकाळात जे नाविन्यपूर्ण कार्य या चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून जो झालेला आहे आणि यावेळेस सुद्धा त्या पलीकडे जाऊन प्रशासनाला हातीशी घेऊन आणि एक चांगलं कोऑर्डिनेशन करून या चंद्रपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आदरणीय आमच्या महापौर अंजलीताई घोटेकर यांच्या नेतृत्वात आमचे आदरणीय अनिलभाऊ फुलझेले, आमचे आदरणीय गटनेता वसंतभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनात चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या नागरिकांचा बाबतीत जो विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही सातत्याने या दोन वर्ष कार्य केलं, त्यापेक्षा गतीनं चांगलं कार्य कसं करता येणार असा उदार दृष्टिकोन घेऊन एक नाविन्यपूर्ण कार्य चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या सभापती म्हणून मी करणार आहे.
भारतीय जनता पार्टीकडून मला झोन सभापती या पदाकरता निवडून आणलं, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा मी धन्यवाद मानतो. आमचे मार्गदर्शक सुधीरभाऊ मुनगंटीवार, हंसराज भैया अहिर, नानाभाऊ शामकुळे तसेच माझे सहकारी मित्र व सभापती राहुल भाऊ पावडे यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. येत्या काळामध्ये माझ्याकडून जेवढं चांगलं झोनसाठी का कार्यक्रम राबवता येईल तेवढे पूर्ण कार्यक्रम राबवण्याचा मी प्रयत्न करीन आणि माझ्या नगरवासियांना मी सगळ्यात चांगला झोन म्हणून झोन नंबर एक या नावाने फेमस झाला पाहिजे असं काहीतरी काम करण्याचा उद्देश माझा नेहमी राहील.
झोन सभापतीची निवड होती आणि आमच्या झोनमध्ये सगळे सदस्यांनी मला निवडून दिलं. झोन सभापती आज जाहीर झाली आहे आणि हा जो विजय आहे झोन सभापतीचा, हा माझा न राहता सगळे भाजपा आणि शिवसेना या युतीचा आहे. यामध्ये झोनमध्ये जे जे का आपल्या अडचणी राहणार, पाण्याची समस्या राहणार आणि वार्डामध्ये काही सफाई स्वच्छतेचं का राहिलं तर मी त्यांना सपोर्ट करणार आणि माझे जबाबदारी पार पाडण्याची मी प्रयत्न करणार.
हो, निकल सकता, रुकना, तेरे को छोड़ने लगा था ना, रुकना पाच. झोन सभापतीची निवडणूक होती, त्याच्यामध्ये झोन क्रमांक तीनमधून मी निवडून आलो आणि हा माझा विजय नाही, हा शिवसेना भाजपा युतीचा विजय आहे असं मी जाहीररित्या सांगू इच्छितो आपल्याला. कारण या सभागृहामध्ये शिवसेनेची संख्याबळ खूप कमी आहे, दोन संख्याबळ असलेला हा शिवसेना या सभागृहात आहे आणि भाजपाचं संख्याबळ छत्तीस असल्यामुळं आज त्यांनी एक शिवसेनेच्या लोकांना सामावून घेतलं. त्याच्यामुळे मी सर्व नानाभाऊ आमदार शामकोळजी, अंजलिताई महापौर, तसेच राहुल पावडेजी, वसंता देशमुखजी, संदीप आवारीजी या सर्वांना मी धन्यवाद देतो.
यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कर्डिले, अप्पर जिल्हाधिकारी सचिन कलंत्रे यांनी काम पाहिले. याप्रसंगी आयुक्त संजय काकडे, उपायुक्त गजानन बोकडे, सहाय्यक आयुक्त विजय देवळीकर, सचिन पाटील, शीतल वाकडे, मुख्य लेखापरीक्षक मनोज गोस्वामी, नगर सचिव सुभाष ठोंबरे, शहर अभियंता महेश बारई यांच्यासह मनपातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.